आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड अवकाळी वादळी पावसात केळी पपई बागायतदारांना मोठा फटका. वेरळ येथील पंचवीस ते तीस एकर बाग उद्ध्वस्त. अवकाळी पावसाने होत्याचे नव झाले नव्हते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये काल गुरुवारी अवकाळी पाव वादळी पावसाचा तडाखा बसला. या वादळी पावसामुळे आंबा बागायतदारांना बरोबरच खेड तालुक्यातील वेरळ येथील प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्या केळीच्या आणि पपईच्या बागांना देखील मोठा फटका बसला. पंचवीस एकरहून अधिक क्षेत्रात असणाऱ्या पपई आणि केळीच्या बागा अवकाळी पावसामुळे जमीनदोस्त झाले आहेत. हजारो पपईची आणि केळीची झाडे मोडून अक्षरशः चिखलात पडलेली पाहायला मिळत आहे. एका बाजूला आंबा बागायतदार उद्ध्वस्त झालेत, त्याचबरोबर कोकणात नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. कोकणातील प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्या शेतातील केळी आणि पपईची हजारो झाडे जमीनदोस्त झाल्याने त्यांचे लाखोचे नुकसान झालेले आहे.